नमस्कार. आज 29डिसेंबर 2024, राधेय फाऊंडेशन सांगली आयोजित आपली सांगली, आपली मॅरेथॉन, आपली सांगली, सांगली मॅरेथॉन या निमित्त आज लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर पलूसच्या मॅरेथॉन ग्रुपच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज सहभागी झालेलो आहे. लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून जवळजवळ 15 एक रनर आम्ही या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेलो आहे. सुंदर असा वॉर्मअप या ठिकाणी झुंबा डान्स सुरू आहे आणि तितका सुंदर असा प्रत्येकाचा उत्साह या ठिकाणी ओसंडून वाहताना दिसतो आहे. मित्र हो, आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या आणि मस्त राहा, हिट राहा, फिट राहा. मी Himmatrao Malame sir, Laxmanrao Kirloskar Vidya Mandir व ज्युनियर कॉलेज पलूस. धन्यवाद, नमस्कार.
Keep it going, guys. Keep it going. Woo!